आहे, काय प्रमुख कारण आहे?
नाही, त्या चर्चा वेगळ्या लेवलला चालू आहेत आणि आम्ही एकत्र आमच्या स्थानिक लेवलला आलेलो आहोत. इथे जो हा पूल याचं अनावरण करायचं जे घोषित केलं होतं काही दिवसापूर्वी इथल्या स्थानिक आमदारांनी, तर आम्ही बघायला आलो की पूल चालू झाला आहे का. काल दीपेशजींचा मला फोन आला की इथे पुलाची पाहणी करायला आम्ही जाणार आहे. म्हटलं मी नेहमी करत असतो. त्यांनी विचारलं तुम्ही याल का, चला एकत्र करूया. चांगल्या कामाला एकत्र यायला काही हरकत नाही आहे, याचा कोणी वेगळा अर्थ काढू नये. युती आघाडी काय होईल नाही होईल ते आमचे वरिष्ठ निर्णय घेतील. स्थानिक लेवलचं राजकारण कसं करायचं काय करायचं एवढं थोडंफार ज्ञान आम्हालाही आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ते करतो.
हिंदी आहे, काय सांगाल?
तर ते पडतील नाही, तर त्यांनी जर हिंदी लोकांची हिंदी भाषिकांची बाजू नाही घेतली तर ते पडतील. त्यामुळे त्यांनी त्यांची बाजू ठेवायला हे केलेलं आहे. तुम्ही एकंदरीत पाहिलं असेल हिंदी हिंदू हिंदुस्थान हा जो एक नेरेटिव्ह चालवला आणि त्या अनुषंगाने ज्या मराठी माणसाची जी मुस्कटदाबी गळचेपी चालू आहे त्याची मराठी माणूस अत्यंत दुःखी आहे आणि ह्यांना माहिती आहे की आम्हाला ती मतं मिळणार नाही आहेत. आता त्यात काही योजना आणल्या, लाडकी बहीण योजना असेल किंवा अजून काय मोठमोठे भ्रष्टाचार करतायत, तर त्यांना माहिती आहे अनपढ लोक आहेत, त्यांचे कुठेतरी बाजू घ्यायची आणि आपण आपला राजकारण रेटून न्यायचं, म्हणून ते तसं बोलणार.
सुरुवात केली आहे, काय सांगाल याबद्दल?
आणि ते महाराष्ट्राचं राजकारण विचित्र चालू आहे. गेली अनेक वर्षे, 5 वर्षे बघतोय. त्यातलं कुठेतरी आता काही दिलासादायक चित्र दिसत आहे की काही घराणे एकत्र यायचं असा चर्चा चालू आहे. मराठी माणूस म्हणून मी एवढं नक्कीच सांगेन की सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे. परंतु राजकारण किंवा तुम्ही राजकीय पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून मला विचारत असाल तर तो हा सर्वस्वी आमच्या नेत्या लोकांचा विषय, वरिष्ठांचा विषय आणि मग ते दोन्ही पक्षप्रमुख हे करतील जसं आमचं तसं तो पवार फॅमिलीचा दोन नेत्यांचा विषय, त्याचा तो निर्णय घेतील.
काय सांगाल?
नाही, खरं तर इथे दोन पूल आहेत, हे दोन जुळी पुलं आहेत. ह्या पुलाचं काम होईल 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 अजून काही होत नाही, कारण त्या ठेकेदाराला खरवडून खरवडून वाट लावली पुरी त्याची, त्याच्याकडनं टक्केवारी घेऊन घेऊन. त्यामुळे तोही त्रस्त आहे. खाजगीमध्ये आम्हाला बोलतही असतो की आमच्या खिशात काय ठेवलेलं नाही आहे, कसं तरी जुळवाजुळव करून तो हे काम चालू आहे. त्यासोबत बाजूच्या पुलाचं काम अजून चालू केलं नाही आहे, कारण काही अनधिकृत बांधकामं वाचवायला त्यांनी तो पूल वेडावाकडा केलेला आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्या पत्रकार मंडळीलाही विनंती की तो पूल दाखवा एकदा. त्यामुळे हा पूल चालू जरी झाला निवडणुकीच्या तोंडावर तरी पुढे ट्रॅफिक होईलच. भूसंपादन केलेलं नाही आहे, त्याचा पैसा दिलेला नाही आहे. परंतु काय लोकांना लोक मतं देतात, त्यांना गृहीत धरतात आणि ते याच्या अंगवळणी पडलेले आहे, त्या अनुषंगाने त्याचं चाललेलं आहे, सगळं रेटून नेत आहेत. मला असं वाटतं कुठेतरी लोकांना थोडं आता डोकं वापरून काम करायला पाहिजे की बाबा नो, गेला राजकारण खड्ड्यात, तुमच्यासाठी कोण काय करतोय ते बघा. आणि तुम्हाला इतके आता त्या दिवशी एका ॲम्ब्युलन्समध्ये एक महिला वारली बिचारी, 5 तास तिला ॲम्ब्युलन्स नव्हती. मी सांगतो तिला ॲम्ब्युलन्स भेटली असती तरी ती रस्त्यात दम तोडला असता तिने, क्रिटिकल होती बिचारी. 2-2 तास इथे ॲम्ब्युलन्स अडकतात.
यांना काय पडलं नाही, यांना ते पाप पण लागत नाही. काय कुठल्या जन्मीचे पुण्य करून आलेत काय माहिती, परंतु यांना काय फरक पण पडत नाहीये. बघू आता कधीतरी फरक पडेल ना.